देवाच्या अगोदर धनंजय मुंडे सारख्या एका कार्यकर्त्याचं सा, नाव त्याला आठवतो त्याचा फोन नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो याच्यासारखं देवाने आपल्याला रशिबान किती करावं शहराची परळीतलं एक गणिंद एक वस्तीतली विकासाची ब्ल्यू प्रिंट आमच्याकडे तयार आहे आणि ती ब्ल्यू प्रिंट या ठिकाणी आम्ही विकास करून दाखवतो आणि ते विकास आम्ही करून दाखवलाय मग ते सार्वजनिक असो की व्यक्तिगत असो आपल्यापैकी अडचणी त्या अडचणीच्या काळात तुम्हाला नक्कीच धनंजय मुंडे पहिल्यांदा दाखवला का नाही हो का नाही भगवंत यांनी मला काय जे एका धनंजय मुंडे सारख्या एका कार्यकर्त्याचं नाव त्याला आठवतं त्याचा फोन नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो याच्यासारखं देवाने आपल्याला रसिबान किती करावं म्हणून इथून काळात जीवन तुमच्या सेवेत जाणार आहे त्याच्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही हे मी आपल्याला या निमित्तानं वचन देतो आपल्याला फारच थंडी वाजायला लागली प्रत्येकाने हाताच्या घड्या घातलेल्या आहेत मी समजू शकतो इथं बसलेले अनेक पडशील वरून बर का <laughs> मी एकदा बघितलं वर किती लेवलला आलेत म्हणून तुझ काय नाही व्हायचं खालचं जायचं